दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. Nashik जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. त्यातच आता Nashik च्या चांदवड तालुक्यातील गोहरण येथे अवैध उत्खनन म्हणजेच मुरुम उत्खननाच्या नावाखाली अवैधपणे उत्खनन व खडी क्रशर सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. धक्कादायक म्हणजे गोहरणमध्ये मुरुमच्या नावाखाली खडी क्रशर सुरू असून सुद्धा यंत्रणा याकडे सर्रासपणे डोळेझाक करत होती. दरम्यान या प्रकरणी तक्रारी प्राप्त होत असल्याने चांदवड तालुक्यातील गोहरण येथे अवैध उत्खनन आणि बेकायदेशीर खडी क्रशरवर जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या आदेशानंतर कारवाई करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. दरम्यान संबंधित जागेवर जाऊन खडी क्रशर सील करण्यात आले असल्याची माहिती तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी दिली आहे.
मौजे गोहरण, तालुका चांदवड येथील अनधिकृत सुरू असलेल्या क्रशरबाबत तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार सदरचे क्रशर सीलबंद करण्यात आलेले आहे. पुढील कार्यवाही झाल्यानंतर सविस्तर कळवण्यात येईल.
गौण खनिजाच्या अवैध उत्खनन व वाहतुकीस आळा घालण्याकरिता उपाययोजना करण्यात आल्या आहे. यात जर सरकारी अधिकारी व कर्मचारी हस्तक्षेप करून कारवाई करत नसतील तर काय कारवाई होऊ शकते, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी यांच्यावर वैयक्तिक जबाबदारी निश्चित करून त्यांच्याविरुद्ध कठोरात्मक कारवाई करण्यात यावी. ज्या भागात अवैध उत्खननाच्या घटना जास्त प्रमाणात आढळून येतील त्या भागात कठोर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर संबंधित कर्मचाऱ्यांविरुद्ध वैयक्तिक जबाबदारी निश्चित करून शिस्तभंगाची कठोर कारवाई हाती घ्यावी. अशी कारवाई जास्तीत जास्त 3 महिन्यात पूर्ण करण्यात यावी. दरम्यान सलग 3 महिन्यांपासून गोहरणमध्ये अवैधरित्या सुरू असलेले खडी क्रशर उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या मालकीचे असून मुरुमच्या नावाखाली खडी क्रशर सुरू असून देखील यंत्रणेकडून डोळेझाक सुरू होती का, तसेच स्थानिक अधिकाऱ्यांना याबाबत काहीही माहिती नव्हती का, असल्यास त्यांनी कारवाई का केली नाही, असे प्रश्न यावेळी उपस्थित होत आहे. आता जिल्हा प्रशासन यांच्यावर काय कारवाई करते हे पाहणे आता औचित्याचे ठरणार आहे. Bureau report, Daksh news, Nashik.